shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शुक्रवार 21 जून 2024 रोजी jyeshthapornima साजरी केली जाईल. ही हिंदू दिनदर्शिकेतील एक महत्त्वाची तारीख आहे. विविध विधी आणि परंपरांनी साजरी केली जाते. हा शुभ दिवस विवाहित हिंदू स्त्रिया साजरा करतात, ज्या देवी सावित्रीला आपला आदर्श मानतात. हे वैवाहिक भक्ती आणि शुद्धतेचा सन्मान करते. स्त्रिया सुसंवादी विवाह आणि त्यांच्या जोडीदाराच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तसेच या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील पूजा केली जाते, ज्यामध्ये मंत्र, जप, भक्तिगायन, पवित्र ग्रंथ वाचन याचा समावेश होतो. ज्येष्ठ पौर्णिमेची पूजा समृद्धी, आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी त्यांचे आशीर्वाद मागते. विश्वाचे रक्षणकर्ता आणि संपत्तीचे देवता म्हणून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या दैवी कृपेची मागणी केली जाते. याशिवाय या दिवशी स्नान आणि दानाला सुद्धा महत्त्व आहे. असं केल्याने भूतकाळातील सर्व पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. याशिवाय या दिवशी अनेक सेवा व उपाय केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या शुक्रवारी आलेल्या jyeshthapornima म्हणजेच vatpornima या दिवशी आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. तर ही वस्तू उतरून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, त्यांच्यावर येणारी सर्व संकट संपूर्णपणे नष्ट होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. या दोन्ही उपायापैकी जो उपाय तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्हाला करायचा आहे. तर पहा, सर्वच आईवडिलांना आपली मुलं असतील किंवा मुली असतील ते खूप प्रिय असतात. त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं आणि त्यासाठी मुलं देखील खूप कष्ट घेत असतात, मेहनत घेत असतात. पण बऱ्याचदा असं होतं की खूप कष्ट घेऊन मेहनत घेऊनही त्यांना तसं यश त्यांच्या कार्यामध्ये मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. बऱ्याचदा खूप मुलं हुशार असतात पण अचानकपणे ते अभ्यास करणं बंद करतात आणि यामुळे त्यांची प्रगती कुठेतरी थांबते आणि याला बरीचशी कारणं असतात ज्यामध्ये त्यांना नजरदोष झालेले असू शकतात. बघा, बऱ्याचदा नजरदोष जे आहे ते आई-वडिलांचे देखील होतात की बघा माझे मुलं किती अभ्यास करताय किंवा मुलांचं आपण कौतुक करतो याचाही दोष मुलांना लागतो. आणि बऱ्याचदा आपले जे जवळचे मित्रमैत्रिणी असतात, नातेवाईक असतात, आप्तेष्ट असतात यांचेही नजरदोष मुलांना होतात आणि त्यामुळे मुलांची प्रगती होत नाही, ते चिडचिड करायला लागतात, अभ्यासात मागे पडायला लागतात.
बऱ्याचदा मुलं अशा ठिकाणी जातात जिथे खूप नकारात्मकता असते. शाळेत जात असतानाही वाटेत अशा काही जागा असतात जिथे नकारात्मकता असते. बऱ्याचदा मुलं आजारी पडल्यानंतर आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये नेतो. हॉस्पिटलमध्ये देखील नकारात्मकता असते, त्याचा परिणाम त्यांच्या आयुष्यावरती होतो. मग ती नकारात्मकता किंवा ते दोष घालवण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती आपण जर उपाय केले तर त्यातून मुलं बाहेर पडतात. त्यांना जेही दोष आहेत किंवा जीही नकारात्मकता त्यांना पुढे जाऊ देत नाही आहे, त्यांची प्रगती होऊ देत नाही आहे, ती नकारात्मकता, जेही दोष त्यांना लागलेले असतील ते संपूर्णपणे या उपायामुळे नष्ट होऊ शकतात आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागते. त्यासाठीच काही विशिष्ट तिथींवरती मुलांसाठी जर उपाय केले तर मुलांना त्यांचे लाभ होतात. जसं की पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, या दिवशी तर नैसर्गिकरित्याच मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते. बघा, पौर्णिमा अमावस्येला समुद्राला देखील भरती आणि ओहोटी येते. इतकं महत्त्व या तिथींना आहे. त्यामुळे हे उपाय तुम्ही आवर्जून करावेत. आता बऱ्याचशा जणींचे मुलं जे आहेत ते बाहेरगावी राहत असतील, हॉस्टेलवर असतील, तर अशा वेळेस हा उपाय कसा करावा हे देखील मी पुढे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. तर सांगितल्याप्रमाणे आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. हे दोन्हीही उपाय तुम्हाला संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री 11पर्यंत तुमच्या वेळेनुसार करता येणार आहेत. तुमचं एक मूल असेल, दोन मुलं असतील, मुली असतील, प्रत्येकासाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. पण हा उपाय करत असताना 2 वर्षाच्या पुढील मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी नोकरी व्यवसाय करणाऱ्या लग्न झालेल्या मुलांसाठी देखील आईने हा उपाय करावा, कारण बऱ्याचदा नोकरी व्यवसायामध्ये देखील बऱ्याचशा मुलांना नुकसान होतं आणि त्याला देखील बरीचशी कारणं असतात, दोष असतात, त्यामुळे त्यांची भरभराट होत नसते. तर या उपायामुळे नक्कीच त्यांची प्रगती होऊ शकते. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टी घरात करायच्या आहेत, जसं की संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे. उद्या पौर्णिमा ही तिथी आहे, त्यामुळे जर तुम्ही सत्यनारायणाची सेवा करत असाल तर ती सेवा करून झाल्यानंतर मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कोणतीही सेवा किंवा उपाय जो आहे तो अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो. त्यासाठी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. उद्या पौर्णिमा असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावायचा आहे, तिथे देखील धूप लावायचा आहे. आता त्यानंतर हा उपाय करायचा आहे. देवघरासमोर बसून तुम्ही करू शकता. देवघरासमोर पुरेशी जागा नसेल तर तुम्ही मुलाला हॉलमध्ये बसवू शकता. तर मुलाला बसवत असताना एखादा पाट किंवा आसन तुम्हाला द्यायचं आहे. जमिनीवरती बसून कोणताही उपाय किंवा सेवा करू नये. असं केल्याने तुम्ही केलेली सेवा किंवा उपाय जे आहे ते पृथ्वीला जाऊन मिळत असते. म्हणूनच आसन द्यायचं आहे. मुलाचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेला होणार नाही अशा प्रकारे मुलाला बसवायचं. पूर्वेकडे तोंड करून बसवा, पश्चिमेकडे तोंड करून बसवा किंवा उत्तरेकडे बसवा. तर सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे त्यासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहेत. त्या वस्तूमध्ये सगळ्यात पहिली जी वस्तू तुम्हाला घ्यायची आहे ते म्हणजे खडेमीठ. खडेमीठ आपल्याला माहिती आहे की 14वं रत्न मानलं जातं. समुद्र मंथनातून त्याची उत्पत्ती झालेली आहे. देवी लक्ष्मीचा भाऊ हा खडेमीठ मानला जातो. खडेमीठ नसेल तर साधं मीठ घ्या, पण खडेमीठ घरामध्ये तुम्ही ठेवायचं आहे. याचे खूप लाभ तुमच्या घराला, तुमच्या मुलाला, तुमच्या कुटुंबाला होत असतात.
त्यानंतरची दुसरी वस्तू जी तुम्हाला घ्यायची आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी असेल किंवा खडेमीठ असेल, हे दोन्हीही नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट करण्याचं काम करतात. पिवळी मोहरी घरात नसेल तर तुम्ही काळी मोहरी वापरली तरीही चालेल. यासोबतच तुम्हाला 3 ते 4 सुकलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. लाल मिरच्या का घ्यायच्या हे देखील पुढे तुम्हाला कळेलच. तर 3 ते 4 तुम्हाला लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, देठासहित घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर अजून 2 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत, ज्यामध्ये जे लसण असतं त्याच्या तुम्हाला पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि कांद्याच्या देखील सुकलेल्या अशा पाकळ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत किंवा तुम्ही एखादी प्लेट घेऊ शकता. या प्लेटमध्ये तुम्हाला या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. तुमचे एकापेक्षा अधिक मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला तयार करून ठेवायच्या आहेत. आता मुलांवरून ह्या सर्व वस्तू डोक्यापासून ते पायापासून असं 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. उतरून घेत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की इष्टमिष्ट भूताकेताची आल्या गेल्याची पारोशा केराची चुलीत जाऊ दे. हा मंत्र म्हणायचा. 7 वेळा ह्या वस्तू उतरून घेतल्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू चुलीत टाकायच्या आहेत. आता आजकालच्या काळामध्ये चूल कुठेच नसते, मग त्यासाठी तुम्ही एखाद्या पंतीमध्ये भीमसेनी कापूर घेऊ शकता. तो कापूर प्रज्वलित करा आणि त्यामध्ये ह्या सर्व वस्तू तुम्ही जाळायच्या आहेत. बघा, लाल मिरची घेण्याचं कारण म्हणजे जर तुमच्या मुलाला नजर झालेली असेल तर ह्या लाल मिरच्यांचा ठसका होत नाही आणि जी ही नजर किंवा दोष असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होतात. पहिल्या मुलावरून हा उपाय करून झाल्यानंतर दुसऱ्या मुलाला अशाच प्रकारे तुम्हाला बसवायचा आहे. त्याच्यावरून देखील ह्या वस्तू 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. आता ह्यानंतरचा जो दुसरा उपाय आपल्याला करायचा आहे, जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, खेळल्यानंतर त्यांना दम लागत असेल, खूप थकवा येत असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी तुम्हाला तुरटी घ्यायची आहे. बघा, तुरटीचा एक तुकडा तुम्ही घेऊ शकता, ज्याला आपण हिंदीमध्ये फिटकरी म्हणतो. आणि यासोबतच आपल्याला पिवळी मोहरी, चिमूटभर पिवळी मोहरी या उपायासाठी घ्यायची आहे. आणि सेम अशाच प्रकारे मुलांवरून 7 वेळा या दोन्ही वस्तू उतरून घ्यायच्या आणि सांगितलेला मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर ह्या दोन्हीही वस्तू ज्या आहेत त्या सेम तुम्हाला एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये जाळायच्या आहेत आणि जर तुमच्या घरामध्ये चूल असेल तर चुलीत तुम्ही टाकून देऊ शकता. जी ही रक्षा या उपायामुळे तयार होईल ती रक्षा जी आहे ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. तुरटी आणि पिवळ्या मोहरीचा जो उपाय आहे तो तुम्हाला उद्या दिवसभरामध्ये 3 वेळा करायचा आहे. प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करून बघा, नक्कीच मुलांमध्ये फरक जाणवेल. आणि जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलला राहत असतील तर अशा वेळेस तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करून हा उपाय करू शकता किंवा मुलांचा फोटो तुमच्याकडे असेल तो फोटोवरून ह्या सर्व वस्तू उतरून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला ह्या सर्व वस्तू जाळायच्या आहेत. असा हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. यामुळे मुलांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या अडचणी, त्यांच्यावर येणारी सर्व संकटं संपूर्णपणे नष्ट होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.